तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे चिकन, ते पण अळणी चिकन करणार आहे. तर हे चिकन आहे, अर्धा किलो चिकन आहे. हे कांदा आहे, तीन कांदे आहेत, हे दोन टोमॅटो, इकडं फोडणीसाठी कढीपत्ता, तमालपत्र, एक फूल आणि ही वेलची आणि ल आपलं दालचिनी. इकडे लसूण आहे, अद्रक आहे, मीठ आहे, हळद आहे आणि इकडे खोबरं आहे आणि हे आपल्याला फोडणीसाठी तेल. ठीक आहे. तर आता मी आधी हे ह्याला आधी हळद आणि मीठ लावून घ्यायचं. ठीक आहे. तर मी आता हळद आणि मीठ लावून घेते आधी. तर हे बघा, मी हे सगळंच टाकते आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. खूप छान लागतं बरं का अळणी मटण. आमच्या घरात मुलींनाही फार आवडतं आणि त्यांना पण फार आवडतं, त्याच्यामुळे मी अशीच करते जास्त करून. आपण ह्याच्या वरतून मसाला घेतला तरी चालतो, छान लागतो तो. हे बघा, हे आता असं मिक्स करून ठेवायचं थोडा वेळ. ठीक आहे. आता आपल्याला करायचं आहे वाटण. वाटण करताना तुम्हाला दाखवते मी. हे मिक्सरचं भांडं घेतलं मी. तर आता मी पहिल्यांदा ह्याच्यात खोबरं घेणार आहे. ही खरं तर माझ्या सासूबाईची रेसिपी आहे. आमच्या सासूबाई खूप छान करतात चिकन मटण. इकडे लसूण आहे आणि अद्रक, ह्याची मी वाटण करणार आहे. ठीक आहे. आता ह्याच्यात माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, त्याच्यामुळे मी काही कोथिंबीर टाकत नाही आहे. माझ्या सगळ्या रेसिपी अशा साध्या सिंपल असतात, त्याच्यामुळे मी जास्त काही टाकत पण नाही आणि जास्त करत नाही. आता ह्याचं मी वाटण करून घेते. ठीक आहे. तर हे बघा, आपलं वाटण तयार आहे. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर नाही आहे, त्याच्यामुळे ते व्हाईट दिसते. ठीक आहे. टमाटा आणि कांद्याची प्युरी करायची, तर मी दोन्हीही मिक्स करून घेते. असं एकदा चिकन नक्की ट्राय करा, बघाच तुम्ही म्हणशीला खरंच खूपच सुंदर होते ताई. तर हे बघा, आता हे टॅमॅटो आणि कांद्याची प्युरी आहे आणि ह्याच्यात आपण फक्त खोबरं, लसूण आणि आलं याची पेस्ट केली आहे. आता मी इकडं कढई ठेवल्या, आता मी ह्याच्यात तेल टाकते. आपल्या रेसिपी सगळ्या साध्याच असतात, पण आता माझ्याकडे कोथिंबीर नव्हती बरं का, होती मी सकाळी, तर सकाळी भाजी केलेली त्याच्यात टाकून दिली, त्याच्यामुळे संपून गेली ती आणि माझ्या लक्षातही नाही की आपल्याला कोथिंबीर संपली आणावी. त्याच्यामुळे मी जे आहे ते करून व्यवस्थित आपली करते, नाही का. शेवटी कसं जसं असेल तसं राहिलंच पाहिजे, नाही का. आता कोथिंबीर मी उद्याच्याला सकाळी गेली बाहेर तर मी घेऊन येईन येताना, पण आत्ता माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं जाऊ दे, जे आहे तसं टाकून करूया आपण रेसिपी. आता माझी कढई तापलेली आहे, तर मी कढीपत्ता टाकते.
त्याच्यानंतर हे तमालफूल फूल आणि हे टाकले तमालपत्र. तर त्याच्यानंतर टाकायचं कांद्याची प्युरी. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशी रेसिपी करायची. कसं आहे जे आहे त्याच्यात पण रेसिपी खूप छान होतात. ही आमच्या सासूबाईंची रेसिपी आहे. त्या गावाला गेल्या असं चिकन करतात, भाजून पण करतात, पण शक्यतो गावाकडे कसं एवढं कोण भाजत भिजत बसत नाही. आपलं पटकन आपलं लवकर उरकण्यासाठी पण, आणि गावाला कसं भरपूर कामं पण असतात, त्याच्यामुळे ते आपलं आणलंय साधं सोपं करून रिकामं व्हायचं. त्यामुळे त्यांची ही रेसिपी आहे आणि मला खूपच आवडली ही रेसिपी, त्याच्यामुळे मी अशीच आता करते. भाजून पण करते कधीतरी, पण अशी जास्त करून करते का ते हे जी टेस्ट ना वेगळीच लागते. आता हे मी ह्याच्यात मसालाही टाकते गावठी, पण आमचे मिस्टर म्हणले नको अळणी चिकन खायचं आहे मला, अळणीच कर, त्याच्यामुळे मी अळणी करते. बघा आता आपला कांदा टोमॅटो भाजत आहे. चिकन पण बघा कसं दिसतंय, त्याला हळद मीठ लावल्यामुळं. कधी पण ना चिकन आणलं ना स्वच्छ पाण्याने धुवून बिन साफ करून पहिल्यांदा हळद मीठ लावून ठेवायचं त्याला, म्हणजे चांगलं ते चवीला लागतं. माझा कांदा छान भाजून होईल. हे बघा इकडं पाणी ठेवलं आहे आपल्याला चिकनमध्ये वतण्यासाठी. इकडं आपला आता छान भाजला आहे. आता ह्याच्यामध्ये खोबरं, लसूण आणि ह्याची पेस्ट टाकू. आता थोडीशी रेसिपी आपली वाईट वाईटच दिसणार आहे का तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर नाही आहे त्याच्यामुळे. ठीक आहे, आता हे छान मी भाजून घेते. तर हा आपला गरम मसाला आहे आणि ही थोडीशी आपण किंचित हळद टाकणार आहे. हे बघा झालेलं आहे भाजून. आता हे टाकून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं.
तुम्ही पण नक्की ट्राय करा अशी करायला चिकन, अळणी चिकन. का तर अळणी चिकन खायला तिखट नसतं पण छान लागतं चवीला, त्याच्यामुळं मी करते कधीतरी. त्याच्यात मी थोडंसं पाणी टाकले. बघा आपला मसाला कसा दिसतो, एकदम भारी. आता मी ह्याच्यामध्ये चिकन टाकते. साधं आणि सोपं पण खायला टेस्टी. ठीक आहे. आता हे बघा, हे असं मिक्स करून घ्यायचं. बघा कसं फ्राय केलं, एकदम भारी दिसते चिकन, है ना. आता ह्याच्यामध्ये मी आपण केलेलं गरम पाणी वाटायचं. कधी पण नॉनव्हेज करताना गरम पाणीच ओतायचं. बघा आपलं चिकन कसं दिसते, एकदम भारीच. ठीक आहे, बघा छान दिसते की नाही. मग साधं आणि सोपं आणि टेस्टी. आता ह्याच्यात मी थोडंसं अजून मीठ टाकणार आहे, का तर आपण थोडंसं टाकलेलं. हे बघा मीठ पण टाकलं आहे मी. आता थोडंसं हे मला शिजवून घेते आणि मी तुम्हाला दाखवते कसं झालं आहे आपलं चिकन. हे थोडं आहे पाणी गरम, ते पण दिलं टाकून. बघा कसं दिसतंय, सोप्या पद्धतीत पण मस्तच. हे बघा, हे बघा छानच झालं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. तर हे बघा आपलं चिकन कसं दिसतंय, एकदम मस्त. इकडं मी तांदळाच्या भाकरी पण केल्यात. ऐका बघा, तांदळाची भाकरीसोबत एकच नंबर लागतं चिकन, त्याच्यामुळे तुम्हीही नक्की ट्राय करा एकदा. ठीक आहे. आणि माझ्या मुलींना तर खूप आवडतं चिकन, मटणही आवडतं, त्याच्यामुळं आम्ही आणतोच त्यांच्यासाठी. आता हे बघा, आता चिकन थोडंसं शिजायचं राहिले, त्याच्यामुळे मी अजून थोडा वेळ ठेवणार आहे, मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा आपली रेसिपी तयार आहे. कशी दिसते, खूपच छान झालेलं आहे चिकन. तुम्हीही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.